निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, आता होळी पौर्णिमा जवळ आलेली आहे आणि या होळी पौर्णिमेची पूजा करण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागणार आहे त्यासंबंधीचा हा व्हिडिओ आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला ही होलिका दहनाची पूजा कशी करायची आहे ते सुद्धा मी सांगणार आहे.
तर अशा प्रकारे आपण होलिका दहनाच्या पूजेची तयारी करायची आहे. तर आपण इथे असं एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये महत्त्वाचं ते म्हणजे ही फुलं. फुलं घेतल्यानंतर इकडे मी गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे. त्या साजूक तुपामध्ये 11 लवंगा घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे धरती मातेला शांत करण्यासाठी पाणी, आणि पाणी घातल्यानंतर दूधसुद्धा वाहायचं आहे आणि पुन्हा एकदा पाणी वाहायचं आहे. त्याचप्रमाणे हा आहे तुपाचा दिवा, त्याच्यात 2 लवंगा आपण टाकलेल्या आहेत आणि हा दिवा आपण या गुलालावर लावायचा आहे, कारण होळी म्हणजे रंगांची उधळण. तर इथे आपण रंग नाही घ्यायचा आहे तर गुलाल घ्यायचा आहे, म्हणून मी हा गुलाल घेतलेला आहे. तर सगळी पूजा करण्यापूर्वी आपण आराध्य दैवत गणपती बाप्पाची पूजा करतो, म्हणून मी इथे घेतलेलं आहे एक नाणं आणि सुपारी. तर याची आधी पूजा करायची आहे आणि त्यांना वाहण्यासाठी 3 दुर्वा घेतलेल्या आहेत, हळदी कुंकू, त्याचप्रमाणे इथे घेतलेले आहेत 2 उदबत्त्या. तर आपण नेहमी 2 उदबत्त्या लावायच्या असतात. त्याचप्रमाणे दिवा प्रज्वलित करण्यासाठी आणि उदबत्ती लावण्यासाठी इथे आपण अशी माचीस घ्यायची आहे. त्याचप्रमाणे नारळ तर लागणारच. आपण होळीला म्हणजे होलिका जेव्हा पेटवली जाते तेव्हा आपण नारळ अर्पण करतो, पण जर आपण स्त्रिया असतील तर आपण हा नारळ फक्त हळद कुंकू अक्षता वाहून फक्त ठेवायचा आहे. आणि जर कोणी पुरुष मंडळी असेल तर हा नारळ जेव्हा आपण होळी पेटवू तेव्हा तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याचप्रमाणे आपण या घ्यायच्या आहेत शेणाच्या 2 गौऱ्या. तर या गौऱ्या आपण होलिका दहनामध्ये टाकल्यास वातावरण शुद्ध होते. आणि होलिका मातेसाठी हा नैवेद्य डाळ भात म्हणजे हे सपक वरण आहे, याला फोडणी घातलेली नाही, पापड, लोणचं आणि पुरणपोळी. पुरणपोळीचा नैवेद्य हा महत्त्वाचा असतो आणि हा नैवेद्य दाखवण्यापूर्वी आपण आपल्या घरच्या देवाला नक्की नैवेद्य दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण व्यवस्थितपणे पूजेची तयारी करायची आहे आणि मस्त छानपैकी होलिका दहनाची पूजा करायची आहे.
त्याचप्रमाणे या अक्षतासुद्धा घ्यायच्या आहेत, तर त्यासुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत.
तर मंडळी, आत्तापर्यंतचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला ना त्याच्यामध्ये तुम्हाला आता कळलंच असणार आहे की होलिका दहनाची जी पूजा करायची आहे ना त्या पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते. तर ते सगळं साहित्य बघून ना काही साहित्यांमध्ये तुम्हाला असा प्रश्न सुद्धा पडला असणार आहे की यातलं काही काही साहित्य आपण नक्की कुठे उपयोग करायचा आहे त्या साहित्याचा, तर ते सुद्धा आता मी या व्हिडिओच्या पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर त्या ताटामध्ये सर्वप्रथम आपण या साहित्याचा उपयोग करायचा आहे ते म्हणजे आपण एक रुपयाचं नाणं घेतलेलं आहे आणि एक सुपारी घेतलेली आहे. तर आपण 2 विड्याची पानं सुद्धा घेऊ शकतात. तर आपण कोणत्याही पूजेची सुरुवात करताना सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करतो, कारण गणपती बाप्पा हे आराध्य दैवत आहे. त्यामुळे मग होलिका दहनाची पूजा करताना सर्वप्रथम आपण आराध्य दैवत म्हणून गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. तर तिथे आपण सुपारी सुद्धा मांडू शकतो, पण सुपारी अशी डायरेक्ट आपण जमिनीवर कशी मांडायची, म्हणून मग मी खाली 1 रुपयाचं नाणं पण ठेवलेलं आहे. आपण गणपती बाप्पांच्या नावाने विडा सुद्धा मांडू शकतो. त्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे तर हळदी कुंकवाचा करंडा घेतलेला आहे, त्याच्यानंतर अक्षता घेतलेल्या आहेत आणि फुलं घेतलेली आहेत. तर त्या गणपती बाप्पांची म्हणजे त्या सुपारी रूपी गणपती बाप्पांची आपण हळद कुंकू अक्षता वाहून फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. तर आता ही झाली गणपती बाप्पांची पूजा. त्याच्यानंतर आता आपण सर्वप्रथम त्या ताटामध्ये अजून काय घेतलेलं आहे तर छोट्याशा एका पेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि गाईचं कच्चं दूध घेतलेलं आहे. तर ते कशासाठी घ्यायचं आहे तर जेव्हा आपण होलिका दहन करतो म्हणजे काय तर होळी पेटवतो ना तेव्हा त्याचा दाह आहे ना तो सर्वात प्रथम भूमीवर येतो. तर तो दाह सुरू होण्या अगोदर आपण धरती मातेला शांत करायचं आहे. तर त्याच्यामुळे ना आपण सर्वप्रथम त्या धरती मातेवर थोडंसं पाणी ओतायचं आहे, त्याच्यानंतर थोडंसं दूध ओतायचं आहे आणि पुन्हा एकदा पाणी ओतायचं आहे. या होलिका दहनाचा जो दाह आहे तो तुला सहन व्हावा याच्यासाठी मी थोडंसं पाणी, थोडंसं त्याच्यावर दूध आणि पुन्हा एकदा पाणी वाहत आहे, जेणेकरून हा जो दाह आहे तो तुला सहन व्हावा. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे एक छोटीशी पंटी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तुपाचा दिवा आपण लावणार आहोत आणि त्या तुपाच्या दिव्यामध्ये 2 लवंगा सुद्धा ठेवलेल्या आहेत. चांगली पूजा असेल ना तर अशा वेळी ना तुपाचा दिवा लावावा, जेणेकरून ना वातावरणात शुद्धता निर्माण होते. आणि अशा तुपाच्या दिव्यामध्ये ना 2 लवंगा सुद्धा आपण टाकायच्या असतात, जेणेकरून छान सुगंध पसरतो आणि लवंगांमुळे सुद्धा ना वातावरण शुद्धी होते. तर हा तुपाचा दिवा आपण गुलालावर लावायचा आहे, कोणताही केमिकल रंग इथे वापरायचा नाहीये, कारण होळी म्हटलं की रंगांची उधळण. तर हा दिवा लावण्यापूर्वी ना सर्वप्रथम आपण होलिका दहनाची पूजा करायची आहे. तिथे आपण हळद कुंकू अक्षता फूल वाहायचं आहे, कारण सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची पूजा करणार, त्याच्यानंतर आपण होलिका दहनाची पूजा करायची आहे आणि त्याच्यानंतर गुलालावर हा तुपाचा दिवा आपण लावायचा आहे.
तर सगळी ही पूजा झाल्यानंतर आपण हा तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे तो म्हणजे एक नारळ म्हणजे श्रीफळ. तर हे जे श्रीफळ आहे ना ते जर आपल्या घरात कोणी पुरुष माणूस खाली येत नसेल तर अशा वेळी काय करायचं की महिलांनी ना होळी पेटवल्यानंतर तो नारळ त्या होळीमध्ये टाकायचा नाहीये, कारण नारळ म्हणजे श्रीफळ हे सगळ्या सुवासिनींसाठी खूप महत्त्वाचं असं श्रीफळ आहे, तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे मग काय करायचं की ते श्रीफळ आपण तिथेच ठेवायचं, त्याला हळद कुंकू अक्षता आणि एक फूल वाहायचं, जेणेकरून जेव्हा होळी पेटवली जाईल ना तेव्हा तो नारळ ऑटोमॅटिकच जळून जाईल. तर तो नारळ म्हणजे काय माहितीये का की आपण वर्षभरात ज्या पण काही चुका केलेल्या असतील, जो पण काही कोणावर राग द्वेष केला असेल, काही वाईट गोष्ट आपल्या हातून घडली असेल, त्या होळीमध्ये जाळून राख करायचं आहे आणि इथून पुढे आपण अशा काही चुका करणार नाही, कोणतीही वाईट गोष्ट आपल्या हातून घडणार नाही याची दक्षता घ्यायची आहे.
हे सगळं आपण
याचं एक प्रतीक म्हणून हा नारळ आपण होळीमध्ये टाकतो. तर स्त्रियांनी मात्र फक्त त्या नारळाची, त्या श्रीफळाची पूजा करायची आहे आणि जर पुरुष मंडळी असतील ना तर होळी पेटवल्यानंतर हा नारळ त्या होळीमध्ये असा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर तो जो जळलेला नारळ आहे ना तो प्रसाद रूपी म्हणून आपण थोडीशी ती जी पण काही होलिका दहनाची जी आग आहे त्याचं शमन झाल्यानंतर तो नारळ काढून घ्यायचा आणि प्रसाद रूपी आपण तो खायचा आहे. त्याच्यानंतर आपण दाखवायचा आहे तो म्हणजे नैवेद्य.
तर
नैवेद्यामध्ये बेसिक पदार्थ म्हणजे इतके पदार्थ तरी असावेत, जसं भात, त्याच्यानंतर सपक वरण, वरणाला फोडणी नसावी, साधं जे वरण असतं ना हळदीचं मिठाचं ते वरण असावं. त्याच्यानंतर जर एखादी भाजी केली तर उत्तम, नाही केली तरी चालणार आहे. त्याच्यानंतर लोणचं, पापड आणि महत्त्वाची ती म्हणजे पुरणपोळी. तर आता मी व्हिडिओमध्ये अर्धीच पुरणपोळी दाखवलेली आहे, तर मी ती बाहेरून विकत आणलेली म्हणून मी अर्धीच पोळी त्या होळीमध्ये दहन करायला सांगितलेली आहे. तर आपल्याकडे जर आपण घरी बनवत असू ना तर अगदी छोटी पोळी बनवायची आहे, कारण हे जे अन्न असं प्रत्येकाने जर होळीमध्ये दहन केलं तर अन्नाचा अपव्यय होऊ शकतो. तर त्याच्यामुळे हा अपव्यय टाळण्यासाठी म्हणून मी अर्धीच पोळी घेतलेली आहे, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म.
तर अशा प्रकारे आपण होलिका दहनाची पूजा करून घ्यायची आहे. कशी? तर सर्वप्रथम आराध्य दैवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. त्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल, दुर्वा असतील तर दुर्वा वाहायच्या आहेत. त्याच्यानंतर आपण धरती मातेवर थोडंसं पाणी, थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि त्यानंतर पुन्हा एकदा पाणी ओतायचं आहे. त्याच्यानंतर जिथे पण आपली होलिका दहनाची पूजा मांडलेली असेल तिथे हळद, कुंकू, अक्षता, फूल वाहून त्या होलिका दहनाची पूजा करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपण जे वाटीमध्ये गाईचं साजूक तूप घेतलेलं आहे आणि एक 11 लवंगा टाकलेल्या आहेत ना, त्या जिथे पण होलिका दहनाच्या काठ्या वगैरे असं जे पण उभारलेलं असेल ना तिथे हे तूप आणि लवंगा टाकायच्या आहेत, जेणेकरून जेव्हा आपण ती होळी जे आजूबाजूचे पेटवतील
तर तेव्हा ना त्याच्याबरोबर त्या तुपामुळे ना ती होलिका खूप छान पद्धतीने जळेल आणि त्याच्यामुळे वातावरणामध्ये तर शुद्धी होणारच आहे. त्याचप्रमाणे लवंग असल्यामुळे सुद्धा आजूबाजूला छान सुगंध पसरेल आणि त्याच्यामुळे सुद्धा वातावरणाची शुद्धी होणार आहे. तर मी हे एकटीने करून चालणार नाही आहे, तर प्रत्येकाने असं एक एक चमचा गाईचं तूप घातलं आणि प्रत्येकाने जर अशा या 11 लवंगा घातल्या ना तरच वातावरणामध्ये शुद्धी होणार आहे आणि त्याचप्रमाणे लवंगांचा जो पण काही धूर आहे, सुगंध आहे तो सगळीकडे पसरणार आहे आणि आपल्या आजूबाजूला जी पण काही निगेटिव्ह एनर्जी आहे ती सुद्धा कमी व्हायला मदत होणार आहे.
तर त्याच्यानंतर याच्यामध्ये शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे शेणाच्या गौऱ्या. तर जेव्हा आपण होळी पेटवतो ना तेव्हा कुठली कुठली लाकडं असतात, मग त्याच्यामध्ये काय होतं, ओली लाकडं असतात, काही झाडं तोडली जातात. तर हे सगळं होऊ नये म्हणून शेणाच्या गौऱ्या या जर प्रत्येकाने त्या होळीमध्ये टाकल्या ना तर शेणाच्या गौऱ्या पेटल्या की वातावरणामध्ये एक शुद्ध वातावरण निर्माण होतं. त्याचप्रमाणे ना झाडांची जी वृक्षतोड आहे ती थांबू शकते आणि त्या होलिका दहनामध्ये आपलं सुद्धा एक थोडासा खारीचा वाटा म्हणून आपण या शेणाच्या गौऱ्या त्याच्यामध्ये अर्पण करायच्या आहेत.
तर मंडळी, आत्तापर्यंत आपण या व्हिडिओमध्ये बघितलं की होळी पेटवण्यापूर्वी आपण होलिका दहनाची पूजा कशी कशी करायची आहे ते. तर आता होळी पेटवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर आपण आपल्याबरोबर एक तांब्याचा किंवा पितळेचा कलश आपल्याकडे थोडासा मोठा असेल, मीडियम साईजचा असेल तर तो पाण्याने भरून आपल्याकडे ठेवायचा आहे. आणि जेव्हा ती होळी पेटवली जाईल ना तेव्हा तो पाण्याचा कलश घेऊन ते पाणी असं ओतत ओतत गोल अशी त्या होलिका दहनाला आपण 3, 5, 7 किंवा 9 फेऱ्या मारायच्या आहेत. आणि फेऱ्या मारताना त्या तांब्यातलं पाणी थोडं थोडं ओतत ओतत आपण ती फेरी मारायची आहे, जेणेकरून जेव्हा ती होळी पेटवली जाईल ना तेव्हा जी वातावरणामध्ये आग निर्माण होते म्हणजे दाह निर्माण होतो त्याची धग ही सर्वप्रथम धरती मातेला सहन करावी लागते. तर अशी ही होळी पेटत असताना आपण जर 5, 7, 9 अशा फेऱ्या जर पाणी ओतत ओतत घातल्या ना तर तेवढंच धरती मातेला शांत करता येऊ शकतं. त्यामुळे ही गोष्ट आवर्जून करायची आहे मंडळी.
तर मंडळी, आता व्हिडिओमध्ये मी जे जे साहित्य पूजेसाठी घ्यायला सांगितलं त्या प्रत्येक साहित्याचा उपयोग पूजेमध्ये कसा कसा करायचा आहे तुम्हाला आता समजलंच असणार आहे. तर ही माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.